ज्येष्ठ पोलीस अधिकारी सहाय्यक पोलीस आयुक्त संभाजी निवृत्ती मुरकुटे यांचा सेवानिवृत्ती सोहळा कुर्ला येथील कच्ची विसा ओसवाल या सभागृहात मोठ्या उत्साहात आणि सन्मानाने पार पडला. Sambhaji Murkute यांनी पोलीस दलात तीस वर्षे सेवा केली असून त्यांची कारकीर्द अत्यंत प्रशंसनीय व कौतुकास्पद राहिली आहे. या सोहळ्याला Mumbai Police झोन पाचचे डी सी पी गणेश गावडे व कुर्ला विभागातील वरिष्ठ पोलीस अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, कुटुंबीय व मित्रपरिवार उपस्थित होता. मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी डी सी पी गणेश गावडे तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी Sambhaji Murkute यांच्या कार्याची प्रशंसा व कौतुक देखील केलं.
तीस वर्ष प्रदीर्घ सेवा करून आज मी नियत वयोमानानुसार आणि सन्मानाने सेवानिवृत्त होत आहे. पोलीस खात्याप्रती नतमस्तक आहोत. पोलीस खात्यामध्ये खूप काही काम केलं. खात्याने सर्व मान सन्मान दिले. काम करत असताना अनेक जणांची, अनेक फिर्यादी पक्षकारांची सेवा करण्याची संधी मिळाली आणि ज्या ज्या ठिकाणी त्यांना न्याय देण्याचं काम करायचं आहे ते काम आपल्या हातून झालेलं आहे, याचा निश्चितच आनंद आहे. आणि कुर्ल्यामध्ये कुर्ला डिव्हिजनचं ए सी पी म्हणून काम करत असताना सर्वात शेवटी सन्मानित होत असताना माझ्या तिन्ही पोलीस स्टेशनच्या वतीने एवढा कर्तृत्ववान ए सी पीची सांगता करण्यासाठी त्यांनी एवढा सोहळा घडवून आणला, त्याच्याबद्दल सर्वांचे मी आभारी आहे. आणि गेले तीन तास या कुर्ल्यामध्ये आमच्या सेवापूर्ती निमित्ताने सर्व उपस्थित राहिले, त्याच्याबद्दल आम्ही अंतःकरणापासून त्यांना धन्यवाद देतो. पुढच्या वेळेमध्ये जरा रेस्ट करायची, खूप काही काम केलेलं आहे.
व्यतीत करा.
रेस्ट संपल्यानंतर एक दोन महिन्यानंतर ठरवू. दोन चार ऑप्शन आहेत, काही कॉर्पोरेट्स कंपन्या आहेत, काही प्रायव्हेट सेक्टर बँक्स आहेत, काही आणखी जी त्याच्यापैकी आपल्याला काही सुटेबल ऑप्शन होईल तिथे काम करण्याची इच्छा आहे. प्लस जे ज्ञान गेले तीस एकतीस वर्षे मिळवलं ते खात्यामधील माझ्या ज्युनियर सहकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना देण्याची पण एक तळमळ आहे, इच्छा आहे आणि ती पण योग्य ठिकाणी प्लॅटफॉर्मवर जाऊन पूर्ण करण्याची संधी मिळेल असं वाटतंय. तर त्या दृष्टीने पण ज्ञान बाट दिल्याने वाढतं या धारणेचे आम्ही आहोत. त्याप्रमाणे आपल्याकडे जे ज्ञान आहे वेगवेगळ्या विषयावरचं ते कनिष्ठ सहकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना देण्याची इच्छा आहे.
अं, थोडे मिक्स्ड फिलिंग्ज आहेत. आनंदही होतो आहे, थोडं हळवाही होतं आहे मन की हे वर्दी नसणार, लगबग नसणार रोज ऑफिसला जाण्याची आणि त्यांना आवडतीचं काम करता येणार नाही आणि प्लस ते आम्हाला आता वेळ देऊ शकतील पूर्ण वेळ, ह्याचा आनंदही आहे आणि कृतज्ञतेची भावना आहे डिपार्टमेंटबद्दल. खूप मानसन्मान मिळाले त्यांना, खूप चांगलं काम करता आलं. बस, thank you.
काय या तीस पस्तीस वर्षामध्ये अशी कुठली एखादी घटना सांगा जी अविस्मरणीय राहील?
अविस्मरणीय म्हणजे कोविड नाईन्टीनमध्ये कोणीच आपण बाहेर पडत नव्हतं, प्रवास करत नव्हतं. तर ते सी बी आयला असताना हैदराबादला त्यांना एका केसच्या तपासासाठी जायचं होतं आणि आम्ही खूप भावनिक झालो होतो की आता हे जाणार तिकडे, दोन तीन दिवस राहणार आणि एवढे वाईट प्रसंग सगळीकडे ऐकत होतो. तर ते म्हटले की मी सगळं प्रिकॉशन घेऊन जातो आहे, घरचा डबा घेऊन जातो आहे आणि आपले जवान तिथं याच्यावर उभे आहेत तर बाँड्रीवर, तर मी माझं ते एवढं काहीच नाही आहे. ते ऐकल्यानंतर मग जाऊ दिला मी त्यांना.
आज या ठिकाणी एकतीस तारीख एकतीस पाच दोन हजार पंचवीसला माझे वडील ए सी पी संभाजी निवृत्ती मुरकुटे, कुर्ला विभाग हे रिटायर होत आहेत. नक्कीच ही कुर्ला डिव्हिजनसाठी फारच एक अ, अ, वेगळा क्षण असेल, थोडा दुःखी क्षण असेल, पण अ, प्रयत्न नेहमी असाच असेल. ए सी पी साहेब नेहमी अ, सर्व्हिससाठी अवेलेबल असतात. अ, कुर्लाकरांच्या सेवेसाठी व महाराष्ट्रीयांसाठी, सगळ्यांसाठीच, भारतासाठी त्यांनी देश सेवा दिलेली आहे. सी बी आयमध्ये आठ वर्ष, त्यानंतरही ई ओ डब्ल्यूमध्ये. त्यामुळे त्यांची कारकिर्दी तर अनेक आहे, बोलण्यासारखं खूप काही आहे. ॲज अ फॅमिली मी थोडा हॅपी असेल, कारण आता आम्हाला थोडा जास्त वेळ मिळणार आहे नक्कीच. अ, पण समाजसेवा ही त्यांची चालू राहीलच. अ, वर्दी जरी त्यांच्यातनं निघत असेल तरी त्यांच्या आतली जी वर्दी आहे ती नेहमी तशीच राहणार आहे. सो ऑल the best त्यांच्या फ्युचर बिगनिंगसाठी.
त्यांनी जी प्रदीर्घ आणि यशस्वी सेवा दिली त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो की पोलीस दलात काम करताना कुठलाही डाग त्यांच्या सेवेला लागला नाही आणि निस्वार्थपणे सेवा केली. इथं कार्यक्रमामध्ये आम्हाला समजलं की त्यांचं काम किती महान आहे. अनेक बाबीत त्यांनी सेवा दिली की ती समाजाला दिशा देणारी सेवा झालेली आहे आणि संपूर्ण पोलीस दलाला मार्गदर्शन करणारी त्यांची सेवा राहिलेली आहे आणि त्याबद्दल त्यांचा निश्चितच अभिमान वाटतो की अशा एक महान व्यक्ती मला एक बंधू म्हणून लाभलेली आहे, त्यांच्याबद्दल त्यांचा सार्थ अभिमान आहे. आता ते शांत स्वभावाचे आहेत, कमी बोलणारे आणि त्याच्यामुळं त्यांनी ज्यावेळेस एक क्षेत्र निवडलं त्यावेळेस आमच्या अनेक नातेवाईकांना असेल, आम्हाला असं वाटलं की बा आता या माणसाचा इथे पोलीस दलामध्ये निभाव कसा लागेल, कारण काम करताना अनेक प्रसंग येतात, माणूस हा खंबीर असावा लागतो. परंतु आम्हाला जी शंका होती ही त्यांनी अशी याला कुठेही तडा जाऊ दिलेला नाही. म्हणजे जरी त्यांचा स्वभाव शांत असला परंतु अभ्यासू पद्धतीने काम करून आणि योग्य पद्धतीने आपलं सर्व काम हाताळून त्यांनी ती कारकीर्द त्यांची यशस्वी केलेली आहे. आणि एक बंधू म्हणून असे सांगेल की त्यांना त्यांचं मार्गदर्शन मला नेहमीच लाभलेलं आहे, कारण माझ्या सेवेची सुरुवात झाली त्यावेळेसपासून त्यांचं मार्गदर्शन आहे. मी त्यावेळेस ठरवलं होतं की बाबा मला शिक्षक व्हायचं आहे, मग माझे फॉर्म भरण्यासाठी स्वतः ते होते. चार पाच जिल्ह्यामध्ये फिरून त्यांनी त्यांचे फॉर्म भरले, स्वतः रांगेत पहाटेपासून जावं लागायचं, त्या ठिकाणी त्यांनी ते नंबर लावले, फॉर्म भरले आणि योगायोगाने माझा स्वजिल्ह्यात नंबर लागला डी एडसाठी. तरीसुद्धा मला त्या कॉलेजला ॲडमिशन देऊन माझी आवश्यक असणारी खरेदी करण्यापर्यंत त्यांची स्वभाव साथ मला मिळाली. आता फक्त एक पुढच्या काळामध्ये असं झालं की यांच्या कामाची व्याप्ती फार त- मोठी असल्यामुळं त्यांना काय झालं की तेवढा वेळ देता आला नाही आहे. परंतु जरी असं झालेलं असलं तरी आम्ही त्याबद्दल समाधानी आहोत, कारण ते एक मोठं काम करतायत आणि मग जरी कुटुंबाला थोडा कमी वेळ मिळाला असला, आता पुढच्या काळामध्ये जास्त वेळ ते देऊ शकतील. त्यामुळं त्यामुळं अशी काही अशी नाराजी नाही की बाबा त्यांनी फार आमच्यासाठी वेळ दिला नाही. तर ते केव्हा झालं आहे की त्यांच्यावर जेवढी जबाबदारी वाढत गेली, अनेक प्रकारची त्यांची जबाबदारी पार पडली, त्यामुळं त्यांच्याबद्दल अभिमान आहे आणि अतिशय समाधानी आहे.
यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त अरुण भोर, ज्ञानेश्वर वाघ, संजय निंबाळकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद तोरडमल, रवींद्र क्षीरसागर, राजू बेडकर, स्वराज्य फोरमचे अध्यक्ष चेतन कोरगावकर, रुग्णमित्र विनोद साडवलकर तसेच पोलीस कर्मचारी, मित्रपरिवार व स्थानिक नागरिक या निवृत्ती सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.